दरम्यान एक मोठी बातमी. माझ्या 3 पिढ्यांनी शेतीचं वीजबिल भरलं नाही असं वक्तव्य केलंय मंत्री प्रतापराव जाधवांनी. डीपी जळाला की 1000 रुपये द्यायचो आणि काम होतं असं देखील ते म्हणाले. म्हणजे प्रतापराव जाधवांकडनं वीज बिल बुडवल्याची एक प्रकारे कबुलीच आलेली असं म्हणावं लागेल. मंत्री प्रतापराव जाधवांचं एक वक्तव्य, माझ्या 3 पिढ्यांनी शेतीचं वीज बिल भरलं नाही, डीपी जळाला की 1000 रुपये द्यायचे काम होतं असं त्यांनी म्हटलंय स्पष्टपणे. एक प्रकारे प्रतापराव जाधवांकडनं वीज बिल बुडवल्याची कबुली देण्यात आली.
3 पिढ्यापासून भरलेले नाही. मी शेतकरी, आजोबाचे आजचे पंप आहे, आजोबांना भरलं नाही, वडिलांना भरलं नाही, आम्ही भरत नाही. डीपी जळाली तर 1000-2000 इंजिनियरला देतो आणि डीपी आणून बसवतो, नाही तर आमदार पुढाऱ्याला फोन करून देते. आज जे लाखो रुपयाचे वीज बिल आपल्या या सरकारनं माफ करण्याची हिंमत केली आणि मोफत वीज, फक्त मोफत नाही तर पूर्वी आपल्याला रात्री लोड शेडिंगमुळे शेतात जावं लागायचं, आता दिवसा वीज तुम्हाला मिळणार आहे. सौर ऊर्जेचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात केले जातात.